ओमप्रकाश देवडा बँकेत मोफत नेत्र तपासणी शिबिर, सत्तेचाळीस रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया. हिंगोलीत ओमप्रकाश देवडा यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. Hingoli Omprakash Devda People's Cooperative Bank Limited Hingoli बँकेचे मुख्य कार्यालय ओमभवन येथे स्वर्गीय ओमप्रकाश देवडा यांच्या दहाव्या पुण्यतिथीनिमित्त मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात दोनशे सत्तावीस रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. त्यापैकी सत्तेचाळीस रुग्णांना मोतीबिंदू आढळला. या रुग्णांना नांदेड येथील लॉयन्स नेत्र रुग्णालयात मोफत शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले आहे. या शिबिरामध्ये लॉयन्स नेत्र रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी आधुनिक मशीनद्वारे रुग्णांची तपासणी केली. या शिबिराचे उद्घाटन बँकेचे अध्यक्ष प्रकाशचंद सोनी आणि बँकेचे उपाध्यक्ष सुनील देवळा, इतर मान्यवरांच्या हस्ते झाले. या शिबिराचे आयोजन नंदकिशोर भालेराव, शशिकांत कंदी, आशिष पिंगळकर, संजय बोहरा आणि दयाल यादव यांनी केले. या शिबिरात अभिषेक राऊत, मोहनीश चव्हाण, सुमित दुबे, ऋषिकेश पांचाळ, रवी गरड, दीपक टारपे आणि संस्कृती पिंगळकर यांनी विशेष परिश्रम घेतले. यापुढे मंगळवार दी चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून मोफत कर्करोग तपासणी आणि उपचार मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त रुग्णांनी आपली नावे नोंदवावीत, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
ऑपरेशनच्या आधी तुमची फिटनेस करायला आपण, म्हणजे ऑपरेशन मध्ये तुम्हाला काही धोका नाही झाला पाहिजे. शुगर तरी सांगा, है ना.
आरोग्य शिबिरात एकूण रुग्णांची तपासणी अं, कितीची झाली आणि कोणकोणते ऑपरेशन होणार?
आज दिनांक तीन आरोग्य शिबिराचा आपला तिसरा दिवस आहे. आज आपल्याला फक्त जो मोतीबिंदू ऑपरेशन आहे त्या पेशंटला फक्त आज आपण तपासत आहोत. नांदेडच्या लॉयन्स क्लबची टीम इथं आलेली आहे. एकशे पंच्याण्णवच्या जवळपास नावाची नोंदणी झालेली आहे. त्याच्यापैकी आतापर्यंत आपण तेरा चौदा पेशंट शॉर्टलिस्ट केलेले आहेत, ज्यांचा आपण पूर्णपणे मोफत मोतीबिंदूचं ऑपरेशन नांदेडमध्ये करणार आहोत. दुपारी गाडी त्यांना घेऊन जाईल आणि ऑपरेशन करून सगळं त्यांचं चेकअप वगैरे करून ऑपरेशन करून परत आणून यांना सोडणार आहे इथं.
अं, कॅन्सरची का- किती रुग्ण आहेत?
कॅन्सरच्या रुग्णांची तपासणी आपली उद्या आहे. उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कॅन्सरच्या रुग्णांची तपासणी आहे आणि आपले मेडिकल कॉलेजचे डीन आणि सिव्हिल सर्जन आणि कलेक्टर साहेब इथं उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामधून किती पेशंट येतील आता उद्या माहिती पडेल. मला वाटतं नोंद आतापर्यंत पन्नास साठ पेशंटची झालेली आहे.
त्यांना उपचार फ्री का कसं?
कॅन्सरच्या सगळ्या रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत उपचार पूर्ण मोफत आहेत. याच्यामध्ये विशेष आपण काय करत आहोत, तर आपण जे पेशंट नॉर्मल आहेत, ज्यांना काही कंप्लेंट्स नाहीत, पण त्यांना कर्करोगाची भीती आहे किंवा कर्करोगा होण्याची संभावना आहे, त्या पेशंटची आपण स्क्रीनिंग करत आहोत आणि त्याच्यामधून आपण जे पेशंट निवडणार, म्हणजे त्यांना पेशंटला माहिती पडण्याच्या आधी, एखादी गाठ येण्याच्या आधी आपल्याला माहिती पडणार आहे याला शक्यता आहे, तसे पेशंट आपण शॉर्टलिस्ट करून त्यांचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करून मग त्यांना आपण मार्गदर्शन करून ऑपरेशन करणार आहोत. आणि सगळे ऑपरेशन जे आपण महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत किंवा जी कोणती योजना आपल्याकडे उपलब्ध आहे, मुख्यमंत्री सहायता निधी आहे, महात्मा ज्योतिबा फुले आहे, हां, आपण प्रत्येक माध्यमातून पेशंटचं मोफत करण्याचा मानस आहे आपला.